अतिशय निर्घृणपणे एका अनोळखी महिलेचा खून केल्याबद्दलची माहिती आपल्याला कळाली. त्या हद्दीमध्ये पिरकुंडा दर्ग्यापासून 100 मीटर जवळ असलेल्या रस्त्यालगतच्या एका झाडाझुडपेमध्ये आपल्याला एका बॅगमध्ये एका अनोळखी महिलेचे डोकं कापलेले आपल्याला मिळून आले. त्या अनुषंगाने मांडवी पोलीस स्टेशनमध्ये CR number 88/2025 BNS कलम 103, 238 प्रमाणे गुन्हा दाखल झाला. या अतिशय निर्घृणपणे झालेल्या गुन्ह्याचा तपास, समांतर तपास हा क्राईम ब्रांचचे आमचे युनिट 3चे PI Ranaware, API Kamble व त्यांची पूर्ण टीम तात्काळ तपास सुरू केला आणि 24 तासाच्या आत सदरचा हा गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये गुन्हे शाखेला यश प्राप्त झाले आहे.
काय सर, कशामुळे ही नेमकी हत्या झाली होती, त्याचं कारण काय होतं?
या गुन्ह्यामध्ये जिची हत्या झाली त्या व्यक्तीचे नाव आहे उत्पला उर्फ सोमा दास, जी मूळची पश्चिम बंगालची राहणारी आहे आणि ती इकडे आपल्या इथे रहमतनगर नालासोपारा जे तुळींज पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आहे तिथे ती राहत होते आणि मागील 20 ते 25 वर्ष झालं ती त्या ठिकाणी राहते. ती तिच्या नवऱ्यासोबत राहते आणि एक मुलगा देखील आहे आणि ते इमिटेशनचा ज्वेलरीचा व्यवसाय करतात. आणि तपासामध्ये आपल्याला या अनोळखी व्यक्तीची बद्दलची काहीच माहिती नसताना आपण आमच्या सोर्सेसच्या थ्रू आपण सर्वप्रथम त्या महिलेचे आपल्याला आयडेंटिटी आपण आयडेंटिफाय केली. त्यानंतर आम्हाला त्या महिलेचे नाव कळाल्यानंतर आपण तिचे घर जे पश्चिम बंगालचे आहे तिथं आपण तिथपर्यंत आपली माहिती आपण घेतली आणि तिथून आपल्याला कळाले की हिचा तिच्या नवऱ्यासोबत घरगुती कारणांवरनं भांडण होते आणि त्यानंतर रात्रीतच आमच्या पोलीस पथक हिचा जो नवरा आहे हिला शोधण्यासाठी आम्ही रवाना केले आणि 24 तासाच्या आत या घटनेमधील जो प्रमुख आरोपी आहे, जो तिचा नवरा आहे हरीश हिप्परगी, जो मूळचा धारवाडचा आहे परंतु तो इथे रहमतनगर नालासोपारामध्ये गेली 24 वर्ष झाले राहतो हिच्यासोबत, त्याला आम्ही अटक करण्यात आलेली आहे आणि अटक करून आम्ही पुढील तपासासाठी त्याला मांडवी पोलीस स्टेशनच्या ताब्यात देत आहोत.
तर घरगुती कारणावरून ते नेमकं एवढं टोकाला जाण्यासारखं काय कारण होतं?
गेले 20-22 वर्ष झालं त्यांनी त्यांचं 2000 पासून त्यांचं लग्न झालेलं होतं आणि त्यांना त्यांच्या मुलावरनं बऱ्याच वेळेस ते त्या मुलाचं नाव ह्या वडिलांचे द्यायचे का तिच्या अगोदरच्या फॅमिलीचे द्यायचे, असे बरेचसे इश्यू प्राथमिकदृष्ट्या आपल्याला समोर येत आहेत. एकंदर आता जेव्हा त्याची कस्टडी घेण्यात येईल आणि सखोल तपास करण्यात येईल तेव्हा अजून कारण स्पष्ट होतील.
तर ही हत्या कुठे आणि कशी केलेली आहे? दोन पार्ट्स मध्ये कशी हत्या झाली?
प्राथमिकदृष्ट्या त्यांनी पहिल्यांदा तिला गळा दाबून तिची हत्या केल्याचे समजून येत आहे. त्यानंतर तिचं जो दोन वेगवेगळे तिचे पार्ट केले आणि वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी या मयत व्यक्तीचे दोन्ही पार्ट्स वेगवेगळ्या ठिकाणी फेकून दिले आणि घरी मुलाला सांगितले की तिची आई आता ती वेस्ट बेंगॉलला तिच्या माहेरी गेलेली आहे आणि त्यामुळे ती काही आता इथे 2 महिने झाले ती नाही आहे, अशी माहिती त्या मुलाला दिल्याची आपल्याला प्राथमिक माहिती समजून येत आहे.
कधी
स्पॉटवरती काही भेटला नव्हता कसं
हत्या जानेवारी महिन्यामध्ये झालेली आहे. बाकीचे डिटेल्स आपण तपासामध्ये आपण
तर स्पॉटवरती काही भेटला नव्हता, परंतु आपण डिटेक्ट केलं काय?
तो तपासाचा भाग.
सर, तिथं आता दुसरं धड कुठे आहे? मेडिकल मिळालं धड कुठे आहे?
आपण तपासामध्ये आपल्याला ते सगळं इंट्रोगेशन मध्ये आपल्याला बाकीच्या गोष्टी कळतील.